Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. ब्लॉगच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगते, हा जो ब्लॉग आहे ज्या हिशोबाने मी प्लॅन केला होता त्या हिशोबाने काही नाही झालं. का नाही झालं हे तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेल. प्लस एडिटिंग वगैरे पण तुम्हाला असं यामध्ये प्रॉपर असं नाही दिसणार आहे, कारण <clears throat> माझी तब्येत बरी नाही आहे. पुढे मी सांगेनच तुम्हाला हे सगळं. स्टील सुरुवातीपासूनच तुम्ही थोडंसं म्हणजे इग्नोर करा काही गोष्टी इकडच्या तिकडच्या होत असतील तर, कारण जेव्हा मी व्लॉग शूट करते तर त्यावेळी मला माहिती असतं की मला व्हॉइस ओव्हरमध्ये काय बोलायचं आहे आणि बऱ्याचदा मी ते मुद्दे विसरते, तर मी म्हणून लिहून ठेवते. पण कालच्या या व्लॉगमध्ये असं काही नाही झालं, हे जे काही मी शूट केलं आहे त्यामध्ये, त्यामुळं थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं. जे माझं आर्टिफिशियल प्लांट आहे त्याची पानं जी आहेत ती परवा खूप हवा आली म्हणून मी सांगितलं तुम्हाला शॉर्टमध्ये कालच्या, तर त्यामध्ये ते सगळे निम्मी तरी पानं उडून गेली, तर मग ती काढून ठेवते क्लीन वगैरे करण्यासाठी आणि मग ते आतमध्येच आता मी ठेवून देईन ते जे प्लांटर आहे ते. त्यानंतर मी आज अर्बन वाईबचं माझं जे सोल्युशन आहे, क्लिनिंग सोल्युशन, ते मला प काल की परवा रात्री मिळालं आणि आज मग त्याचा यूज करून बघते, म्हटलं बघूया कसं आहे. लास्ट टाईम मी कुठलं घेतलं होतं तर मला त्याचं आठवत नाही नाव काय होतं, पण मी प्रत्येक वेळी वेगळं वेगळं काहीतरी ट्राय करत असते. पण हे जे अर्बन वाईबचं आहे हे यूज केल्यानंतर, हे मी फर्स्ट टाईम यूज करते आहे. ॲक्च्युली हे अर्बन वाईबचं मला हे आणायचं आहे, जे भिंतीवरती जे मुलांनी स्केच पेननी वगैरे लिहिलेलं असतं ना पेनानी, ते काढण्यासाठी मला ते मागवायचं होतं, पण ते थोडंसं कॉस्टली होतं म्हणून विचार केला पहिल्यांदा हे आपण ऑर्डर करूया, हे जर चांगलं असेल तर ते पण चांगलंच असणार आहे. आणि माझं सो संपलं पण होतं क्लिनिंग सोल्युशन, म्हणून मग मी हे मागवलं. तर हे जे आहे ते मी आता कंटिन्यू करणार आहे. आता मी काहीही दुसरं बघणार नाही आहे. जर तुम्ही असं कुठलं किचन क्लिनिंगचं सोल्युशन बघत असाल, त्याच्या सर्चमध्ये असाल, तर हे नक्की घ्या अर्बन वाईबचं, खूप मस्त आहे. आत्तापर्यंत मी जे होममेड सोल्युशन वापरलेलं आहे, डी आय वाय जे यूट्यूबला सांगतात हे बनवा ते बनवा, ते झालं. त्यानंतर लास्ट टाईम एक वापरलं होतं, त्याच्या आधी एक वापरलं होतं, पण हे सगळ्यात बेस्ट आहे, खूप मस्त आहे. म्हणजे जर आता माझ्याकडे तर किचन चिमणी नाही आहे, पण ज्यांच्याकडे चिमणी असेल त्यांच्यासाठी पण हा बेस्ट ऑप्शन आहे. डोळे झाकून तुम्ही घ्या, खरंच खूप सुंदर आहे, मला खूप आवडलं. आणि असं एखादं नवीन काहीतरी आलं ना, म्हणजे क्लिनिंगची रिलेटेड गोष्ट, तर मला खूप असा उत्साह येतो की मी काय क्लीन करू आणि काय नको, असं मला त्यावेळी वाटायला लागतं. तर म्हणून म्हटलं चला आज हे सगळं क्लीन करून घेऊया. नाहीतरी सकाळी चहा उतू गेला होता आणि जी चहापूड होती तिकडे लागली होती पूर्ण गॅसच्या बर्नरच्या साईडला. म्हटलं हे क्लीन करून घेऊया. आणि ना ॲडल्टहूड म्हणजे काय हे मला या सगळ्यातून समजतंय. मला या सगळ्या गोष्टी इतक्या हॅपी करतात ना.
म्हणजे विचार करू नका, मला एक पाच सात वर्षांपूर्वी, इवन दोन हजार वीसमध्ये पाच वर्षांपूर्वीच जर मला कोणी विचारलं असतं की तुला हॅपी करणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत, आनंद देणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत, तर माझी एवढी भरमसाठ मोठीच्या मोठी लिस्ट असायची ज्या मला हॅपी करतात आणि त्यामध्ये हे कुठेही नसायचं की या सगळ्या गोष्टी. हां, मला पहिल्यापासून टापटीपणा आणि क्लिनिंगची आवड आहे. तुम्ही माझे मैथिली ब्लॉग्सवर ब्लॉग बघितलेलेच आहेत, तर तेव्हा पण मी नीट अँड टायडीच माझं घर ठेवायचा प्रयत्न करायचे. पण असं एवढं मला आनंद नाही व्हायचा की बाबा मी घर खूप क्लीन केलं आहे, खूप साफ केलं आहे आणि चला मला आता खूप आनंद झाला आहे, असं काही त्यावेळी व्हायचं नाही. पण हल्ली जसं मी थर्टी क्रॉस केलं आहे माझं, त्यानंतर मला या सगळ्या गोष्टींमध्ये खूप रस यायला लागला आहे की मला माझी शेगडी क्लीन असली की मला आनंद मिळतो, माझ्या मुलांचं जेवण वेळेवर झालं, ते तर आता प्रत्येक आईला असतं की मुलांचं वेळेवर सगळं झालं की आनंद मिळतो वगैरे, ते तर म्हणजे या काय फार वेगळं नाही. पण घर सकाळी जसं सेट केलं आहे तसंच संध्याकाळपर्यंत असेल तर त्या गोष्टीतून मला आनंद मिळतो. तर हे ॲडल्टहूडचं लक्षण आहे. असं बोलतात की अट असं बोलतात नाही, असं आहे की अठरा वर्षानंतर तुम्ही ॲडल्ट होता, पण जी ॲडल्टहूडची जी लक्षणं आहेत ना ॲक्च्युअलमध्ये, ती तुम्हाला आफ्टर थर्टीज दिसायला लागतील असं मला वाटतंय. मला खूप या गोष्टी ज्या आहेत त्या हॅपी करतात. घरातले पडदे, आणि जेव्हा मला कोणी काही सांगतं की तुला काही मागवायचं आहे वगैरे, तर त्यावेळेला माझं हेच असतं की मला घरातली एखादी वस्तू मागवायची आहे. स्वतःसाठी घेण्यात जी मजा आता येत नाही ती त्यामध्ये येते, काहीतरी आपण घरासाठी घेतोय असं. तुमचं असं होतं आहे का? कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि हल्ली ना स्कूल स्टार्ट झाल्यापासून पहिला एक वीक थोडंसं गडबड झालं, दहा दिवस बारा दिवस पण म्हणा थोडीशी गडबड झाली, पण सध्या माझं असं काही होत नाही आहे. सध्या माझं अगदी वेळेत आवरतं आहे, ज्या हिशोबाने मी ठरवलेलं असतं त्या हिशोबाने आव आवरतं सगळं. आणि एक मी गोष्ट फॉलो करते की जेव्हा पण अकिरा हे करत असेल, अभ्यास करत असेल, तर मी स्वतः ना फोन नाही घेत. मग भले त्यावेळेला आता टी व्ही चालू आहे, भले त्यावेळेला युधवीर टी व्ही बघत असेल, पण त्यावेळेला अकिरा अभ्यास करते आणि मी फोन घेऊन बसली आहे असं कधीच होत नाही. मी बुक घेऊन बसते, तिला शिकवायचं असेल तर तिला शिकवते, किंवा जर तिला तिचा तिचा अभ्यास करायचा असेल तर मी बुक घेऊन बसते. कारण मला एक एक्झाम्पल मुलांसमोर सेट करायचं आहे की तुम्ही जर अभ्यास करताय तर त्यावेळेला मी नाही फोन घेऊन बसणार, रील्स वगैरे बघणार, किंवा स्क्रीन टाईम हा माझा झिरोच असेल त्यावेळेला. ओके, स्क्रीन टाईमवरून मला हे आठवलं की मला विचारलं होतं की तुझा स्क्रीन टाईम काय आहे, तर माझा जो स्क्रीन टाईम आहे ॲक्च्युली याच व्लॉगमध्ये मी पुढे बोलली आहे माझ्या स्क्रीन टाईमबद्दल, मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये सांगते. हे मला आत्ता आठवलं व्हॉइस ओव्हर देताना, तर काय करू, ठीक आहे पुढच्या व्लॉगमध्येच सांगते की माझ्या स्क्रीन टाईमबद्दल. आणि या व्लॉगमध्ये हे जे आहे तेच कंटिन्यू करूया आपण. जसं की मी तुम्हाला सांगितलं, नवीन काही आलं की मग मला खूप क्लिनिंगचं असं भूत चढतं आणि मग माझी इच्छा असते की मी हे क्लीन करते, ते क्लीन करते, तर तेच मी इथे करते. आणि खालची जी ट्रॉली आहे मी पुसते ती आणि त्याच्या खालची ना बंद होत नाही आहे. ऑइलिंग वगैरे सगळं करून झालं आहे पण ती पूर्ण बंद होत नाही आहे, खूप अडकती आहे.
काय झालं आहे माहिती नाही. जर तुमच्याकडे काही असे घरगुती उपाय असतील तर मला सांगा, नाही तर मग मला आता संडेला ट्रॉलीवाल्याला बोलवायला लागणारच आहे. बाय the way, ते जे क्लिनिंग सोल्युशन आहे अर्बन वाईबचं, ते हे इथं पण खूप मस्त वर्क करतं आहे. म्हणजे खूप काही असं त्रास घ्यायला लागत नाही. एक दोन स्प्रे केले, कपडा फिरवला, एकदम काचेसारखं चमकतं आहे. ॲक्च्युली काचेवर पण बघायला पाहिजे करून, ट्राय करून बघायला पाहिजे की होतं आहे का. तर जसं की मी तुम्हाला म्हटलं की माझं सगळं वेळेत आवरतं आणि आता आता तर वेळेच्या आधी आवरायला लागलं आहे. त्यामुळं मग हे जी कामं आहेत ना ती सकाळी मला करायला वेळ मिळतो आहे. एक्स्ट्रावाली जी कामं आहेत ती करायला पण मला छान एकदम वेळ मिळतो आहे सकाळी सध्या.
ओके गाय, सो आजचा व्लॉग थोडासा डिस्टर्बच झाला, कारण मी सकाळपर्यंत शूट केलं होतं आणि त्यानंतर ठरवलं होतं की कंटिन्यू करूया, पण दुपारी थोडंसं मला लो फील व्हायला लागलं, तर मी विचार केला की थोडंसं आराम करूया. आणि आराम म्हणजे काय अशी झोप वगैरे नाही लागत, कारण लगेच एक दोन तीन तासातच वीरूला मला आणायला जायचं असतं, त्यामुळे पण मी पडून राहिले. आणि मग विचार केला की थोडीशी पडले तर मग मला बरं वाटेल आणि हे करेन मी, जाईन मग त्यानंतर, आणि अकिराला घेऊन आल्यानंतर मग स्टार्ट करेन, म्हणजे तोपर्यंत मी फ्रेश होईन असं होतं. बट काय माहिती काय झालं, खूपच मला असं वीक वाटायला लागलं आहे, मला थंडी वाजल्यासारखं झालं मगाशी. मी अगदी अशी म्हणजे पांघरून बिंघरून घेऊन बसले होते, आता थोडंसं उठले, हातपाय धुतलं, बरं वाटलं थोडंसं हातपाय धुतल्यानंतर. त्यामुळे व्लॉग काही शूट करायचा झाला नाही आणि जस्ट तुमच्या कमेंट्स बघत बसले होते आजच्या व्लॉगवर आलेल्या, तर मग मी हाच विचार केला की तुम्हाला हे सांगेन व्लॉगमध्ये की बस हा व्लॉग छोटासाच होईल, कारण मला नाही होत आहे. हा पण विचार आला की हा जो व्लॉग आहे तो उद्या मी कंटिन्यू करेन, पण नंतर विचार केला की उद्या पण परत बरं नाही वाटलं तर मग अगेन तेच करायचं, तर हा व्लॉग इथल्या इथंच संपूया. तर मग हे शूट करायचं म्हटलं एवढंच जे आत्तापर्यंत बोलली आहे ते, आणि ब्लॉग संपवायचा. तोपर्यंत एक कमेंट दिसली ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की लहान बाळ आहे त्यांचा मुलगा मुलगी, मी ॲक्च्युली विसरले, तर खूप स्क्रीन यूज करतो. म्हणजे त्या त्यांनी मला इतकं छान त्यांचं हे वाटलं ना की त्यांनी सरळ सांगितलं की मी ॲक्सेप्ट करते की मा मी खूप थकते, मी कामं माझी होत नाहीत, मग कामं होण्यासाठी मी माझ्या मुलाला फोन देते आणि हे मी ॲक्सेप्ट करते. तर सगळ्यात पहिली गोष्ट ही आहे ना की तुम्ही ॲक्सेप्ट करता. बऱ्याच लोकांचं असं आहे की ते ॲक्सेप्टच करत नाहीत की आम्ही देतो किंवा काय, सगळे मुलांना दोष देतात की तो घेतोच, त्याचं जमत त्याला जमतच नाही वगैरे असं. पण तुम्ही हे ॲक्सेप्ट करता which is very good, कारण जर तुम्हाला माहिती आहे तुम्ही कुठे चुकताय तर तुम्ही त्यातून लवकर बाहेर पडू शकता. आता लहान बाळ आहे तीन वर्षाचं, जितक्या पटकन सवयी लागतात तितक्या पटकन सुटतात पण.
म्हणजे असं नाही आहे की सवय सुटत नाही, कारण हा माझा एक्सपिरियन्स आहे. अकिराला खूप फोनची सवय होती जेव्हा अकिरा एका सर्टन एजमध्ये होती त्यावेळेला, कारण त्यावेळी कसं व्हायचं की तिला खेळायला कोण नाही, लॉ लॉकडाऊनच्या दरम्यान दीड दोन वर्षाची असताना खेळायला कोण नाही, काय नाही, आणि त्यामुळं मग तिचं असं व्हायचं की फोन, आणि आमचं पण फर्स्ट चाइल्ड असल्यामुळं आम्हाला पण काही एवढा अंदाज यायचा नाही, तर आम्ही पण तिला देऊन टाकायचो आमची कामं होण्यासाठी किंवा गप्पा मारण्यासाठी, तर अकिरा तू फोन घे आणि गप्पा बस. पण विरू झाल्यानंतर तसं नाही झालं. विरू झाल्यानंतर अगदी पर्टिक्युलरली आम्ही हे ठरवलं होतं की विरूला फोन द्यायचा नाही, जे सगळेच पॅरेंट्स ठरवतात, आणि ते आम्ही अचीव केलं होतं एका सर्टन एजपर्यंत त्याच्या, की टी व्ही त्यांना मी लावून देते, कारण असं नाही होत की मुलं टी व्ही बघणार नाही आणि फोन बघणार नाही आणि अखंड खेळत राहणार, हे इम्पॉसिबल आहे. मी याच्याबद्दल एका ब्लॉगमध्ये बोलली पण आहे की कसं पॉसिबल आहे, म्हणजे हे जे इंस्टाग्रामवर वगैरे मॉम मॉम ब्लॉगर वगैरे असतात इंस्टाग्रामवर, ते सांगतात की आमचं आठवड्यातून आमचा अर्धा तासच आम्ही देतो मुलांना स्क्रीन टाईम वगैरे. तर मला असं वाटतं की आठवड्यातून अर्धा तास आपण तरी बघू शकतो का? आठवड्यातून फक्त अर्धा तास आपण तरी टी व्ही बघू शकतो का? आपल्याला सुद्धा रोज लागतो. हां, आपण आता एवढं नाही बघत एका एजमध्ये आल्यामुळं किंवा आपले आपले व्याप असल्यामुळं मुलांना त्याची आवड लागते. त्यामुळे ही गोष्ट तर मला बिलकुल पटत नाही की आठवड्यातून अर्धा तासच त्या मुलाला टी व्हीसुद्धा द्या आणि फोनसुद्धा द्या आणि इतर वेळेला तुम्ही त्याला बिझी ठेवा. मग ते कसं पाहिजे माहिती आहे, तुमच्याकडे सगळ्या गोष्टीला बाय बायका पाहिजेत कामाला, की प्रत्येक गोष्ट करायला तुम्हाला तुमच्याकडे बाई पाहिजे. प्लस तुम्ही जेव्हा तुमचं तुमचं पर्सनल मी टाईम असतो किंवा तुम्हाला कुठे फिरायला जायचं असतं, जिमला जायचं असतं, त्यावेळी त्या मुलाला सांभाळायला पण बाई असते. असं असेल त्यावेळी ते ठीक आहे की बाबा आठवड्यातून ते अर्धा तास देऊ शकतात, पण आपण सगळं घरातलं करून मुलांना कंटिन्युअस त्यांच्यासोबत खेळणं वगैरे हे इम्पॉसिबल आहे. सो हे जर तुम्ही कुठून बघून येत असाल तर हे तुम्ही डोक्यातून काढून टाका की this is impossible thing. आपल्यासारख्यांच्या लोकां म्हणजे ज्यां आपल्यासारख्यांच्या म्हणण्यापेक्षा जे असे आहेत की जे फुल टाईम आपल्या घराला आणि मुलाला देतात विदाऊट एक्स्ट्रा हेल्प, म्हणजे मुलांना सांभाळायला घरी असून पण मुलांना सांभाळायला बाई आहे वगैरे याच्याशिवाय तर आपण हे नाही करू शकत. तर आता करायचं काय, मी कसं केलं ते सांगते. मला फारसा फरक नाही पडला किंवा फारसा मला त्रास नाही झाला विरूचं हे सोडवायला, कारण अकिरा होती त्याच्यासोबत. ते कंटिन्युअसली खेळत असतात, भले मी ते चोवीस तास घरामध्ये असू देत, कंटिन्युअसली ते दोघं खेळत असतात. हां, मी त्यांना दिवसातून एक तास, वन अँड सकाळी एक तास, संध्याकाळी एक तास असा टी व्ही देते मी त्यांना, जर ते स्कूलला जाणार नसतील तर. आणि स्कूलला जाणार असतील तर सकाळी एक तास फक्त त्यांचा टी व्ही टी व्ही ठरलेला असतो. त्या एक तासामध्ये अर्धा तास अकिराचं असतं, अर्धा तास विरूचं असतं. त्यामुळं अर्धा तासच पकडा, कारण अर्धा तास अकिराचा जो असतो ना त्यामध्ये विरूला इंटरेस्ट नाही, कारण ती ते बार्बी आणि ते सगळं बघते आणि हा कार्सचं बघतो. सो दोघांना मिळून जरी एक तास असेल तरी अर्धा तासच मी त्यांना देते आणि इतर वेळेला मी त्यांचं त्यांना खेळायला लावते. आणि मी एक तुम्हाला व्हिडिओची लिंक जर मला इथे मिळाली ना त्या, तर मी ती व्हिडिओची लिंक देते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. इंस्टाग्रामला एक व्हिडिओ बघितला होता, त्यांनी एक वेगळी कमालच केली त्या व्हिडिओनी. तर तो एक असा व्हिडिओ होता की न्यूज होती की त्या मुलाचे ना माहीत नाही ते आता ख खरं कितपत की ए आय होतं माहीत नाही, पण त्या मुलाचं ना पूर्ण इकडून असा पस येतो ना डोळ्याच्या भोवती, तर तसा सगळा पस आला होता. आणि त्यांनी सांगितलं होतं की याचं खूप स्क्रीन टाईम आहे या मुलाचा, त्यामुळे तसं झालं आहे. तर वीरूचा होता, म्हणजे वीरू एक दिवसातून अर्धा तास मोबाईल माझ्याकडून घ्यायचा. अकिराचं तर पूर्णच बंद आहे, म्हणजे जसं ती सिनियर के जीला गेली आहे तसं तिचं पूर्ण बंद आहे. मम्मीकडे जाते तेव्हा कधीतरी मम्मीकडनं घेते, पण वीरूचं होतं अर्धा पाऊण तास तो घ्यायचा आणि त्यानंतर मग मी त्याला मारायचे काही करायचे, पण अर्ध्या तासापेक्षा त्याला द्यायचेच नाही. तर तो अर्धा तास आता फुल म्हणजे स्क्रीन फ्री म्हणता येणार नाही, पण मोबाईल फ्री माझी मुलं आहेत, मोबाईल नाहीत यूज करत. अगदी म्हणजे कुठून तरी घेतला चुकून आमचं लक्ष नसताना तरच. पण मी तर आणि अभिषेक आमचा फोन चोवीस तास आमच्यासोबत ठेवतो, का तर त्यांनी हात नाही लावला पाहिजे, आमचे पासवर्ड्स त्यांना माहिती आहेत, ते ओपन करू शकतात. तर तो व्हिडिओ जो आहे ना तो मी यांना दाखवला दोघांना, आणि मग त्यानंतर ते जे घाबरलेत ना की असं होणार. मग एक दिवस वीरूच्या वीरूचं फार डोकं चालतं, अकिरा is like ती सगळ्या मम्मी पप्पा जे सांगतील त्यावर विश्वास ठेवते, पण वीरूचं खूप डोकं चालतं आणि त्याचं असं असतं की मला बघायचं आहे की असंच माझ्यासोबत होतंय का, हे लोक जे सांगतायत ते माझ्यासोबत होतंय का हे बघायचंय. असं करून ना एक पंधरा दिवस तो घाबरला त्या व्हिडिओला. नंतर परत त्याचा हट्ट की दे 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 दे, मग लोंबकळणार अंगाला, असं तसं करणार. दुसऱ्या दिवशी एक दिवस झोपला तो, आणि दुसऱ्या दिवशी नाही दुपारी झोपला होता, आणि त्यावेळेला ना मी पूर्ण काजळ लावून टाकलं होतं इकडून तो झोपल्यानंतर. आणि मी त्याला सांगितलं होतं तुला मी फोन देतेय, आता तू फोन घे, मला काही प्रॉब्लेम नाही, पण जर उठल्यानंतर जर तुझ्या डोळ्यांना काय झालं तर ते तुझं तू निस्तर. आणि मग हा पण मी व्हिडिओज बघितला होता, हे काय माझं डोकं नाही, हा पण मी व्हिडिओज बघितला होता. आणि मग ते पूर्ण काजळ मी त्याच्या डोळ्याला लावलं होतं आणि मग उठल्यानंतर जाम घाबरला, रडला वगैरे. आणि रडल्यानंतर ते काजळ सगळं फिसकटायला लागलं, पूर्ण काळं कुचकुट करून टाकलं होतं मी त्याला. रडायला वगैरे लागला. अकिरा पण घाबरली की हा हे खरंच होतंय. मग नंतर आम्ही त्यालाच असं क्रीम वगैरे लावलं, सोफ्रामायसिन नॉर्मल, आणि खोटं खोटं आम्ही डॉक्टरांशी बोललो फोनवर. आणि मग डॉक्टरांनी असं असं सांगितलंय, फोन यूज करू नका वगैरे, हे सगळं त्यांना समजावून सांगितलं. त्यानंतर वीरू अकिरा माझा फोन घेत नाहीत, पण येस त्यांच्या एंटरटेनमेंटसाठी त्यांना टी व्हीची गरज आहे. सो जेव्हा स्कूल असतं तेव्हा सकाळी एक तास ते टी व्ही बघतात, संध्याकाळी काय नाही, कारण मी पूर्ण वेळ त्यांच्यासोबत असतेच. माझी कामं जरी असली तरी माझी कामं करत करत मी त्यांना गुंतवून ठेवते, पण सकाळी माझं खूप जास्त काम असतं, त्यावेळी मी त्यांना देते आणि द्यायलाच पाहिजे. कारण आपण लहान असताना बघा आपण किती टी व्ही बघायचो, असं नाही की आपण टी व्ही बघायचो नाही वगैरे. तर हे करून बघा जर वर्क झालं. आणि again every child is different, so प्रत्येकाच्या बाबतीत हे वर्क होईलच असं नाही. पण जर मला असं वाटतं ना, जर युधवीरच्या बाबतीत होतं आहे तर मग ते कोणाच्याही बाबतीत होऊ शकतं. युधवीरसारखा मुलगा जर घाबरतोय तर मग ते कोणाच्याही बाबतीत होऊ शकतं. मी शोधेन, पूर्ण शोधेन आणि ती लिंक जी आहे ती देईन. आता माझ्या बाबतीत फोनचं किंवा अभिषेकच्या आणि माझ्या बाबतीत आम्हाला फोनचा काय इश्यू येत नाही की म्हणतात ना की पॅरेंट्स यूज करतात म्हणून मुलं म्हणतात की आम्हाला पण द्या. पण आमच्या मुलांना माहिती आहे दोघांना की मम्मी आणि पप्पाचं काम जे आहे ते फोनवर आहे, त्यामुळे मम्मी पप्पा कामासाठी फोन घेतात ना की टाइमपाससाठी. आणि मी कधीही ते समोर असताना मी रील्स बघणं ह्या सगळ्या गोष्टी मी कधीसुद्धा करत नाही. त्यांना झोपवते आणि शेव रात्रीचा एक अर्धा तास असतो त्यावेळी मी बघत बघत मला झोप लागते. पण मी त्यांच्यासोबत असताना कधी एंटरटेनमेंटचं असं काही बघत नाही. इवन मी जेव्हा स्वयंपाक करताना पण माझे सिरियल्स बघत असते ना, तर त्यावेळी त्यांचा टी व्ही चालू असतो, तर त्यावेळेला पण मी त्यांना हे सांगते की माझं यूट्यूब चॅनलचं कसं करायचं याचं मी क्लासेस घेते, क्लासेस म्हणजे करते, क्लास कोणतरी घेते आणि त्यांच्याकडे मी ॲडमिशन घेतलं आहे आणि मी शिकते. तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही सांगा, मी देते फोन तुम्हाला, तुमच्या स्कूलचं सगळं आहे, तुम्हाला पण मी क्लास लावून देते आणि फोनिक्स वगैरे हे तुम्हाला लावून देते मी, तुम्ही पण शिका मग ते त्याच्यावरती. मग त्यांना काही इंटरेस्ट नाही शिकण्यात बिकण्यात, त्यामुळे ते मागत नाहीत. सो असं आहे, अशा गोष्टी जरा कराव्या लागतात, खोटं बोलायला लागतं, काही पर्याय नाही. पण तो जो व्हिडिओ आहे तो मुलांना दाखवा आणि ते काळ्याचा प्रकार करा. काही मुलांना ते त्रासदायक होऊ शकतं, हं, जर घाबरट असेल बाळ तर त्याला त्रासदायक होऊ शकतं, त्यामुळे हे तुमच्या रिस्कवर करा. कारण त्याला खरंच वाटलं की आपल्या डोळ्याला काय झालंय तर ते ट्रॉमा बिमा पण हल्ली पोरांना होतो. आपल्याला काय भुकलून काढलं तरी ट्रॉमा बिमा काय व्हायचा नाही, पण हल्लीच्या पोरांना ट्रॉमा बिमा हा प्रकार आहे, ते उगाच झडती होऊन बसायची. तर असं आहे. बघा मी अशी ना पहिल्यांदा जेव्हा व्लॉग स्टार्ट केला, इथे बोलायला स्टार्ट केलं त्यावेळी कशी होते आणि आत्ता कशी झाले, म्हणजे माझ्या आवडीचं काम मी हे करते ना, त्यामुळे मला खूप छान वाटतं. म्हणजे बोलायला लागलं की माझं सगळं पळून जातं, का दुखणं बिखणं हे ते डलनेस. तर येस, खूप वेळ झालेला आहे, एवढासा व्लॉग होईल वाटलेलं होतं, आता एवढा मोठा झाला या सगळ्या बोलण्यामुळं. I hope हे जे आहे ते तुमच्यासाठी, ज्यांच्या ज्यांची मुलं स्क्रीन खूप बघतात त्यांच्यासाठी उपयोगाचं होईल. झालं तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला फायदा झाला तर. पुन्हा भेटते. माझ्या स्क्रीन टाईम टाईमबद्दल पण एक क्वेश्चन विचारला आहे, तो आता नाही सांगत कारण ऑलरेडी मोठा होईल हा व्लॉग. ते मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगते की माझा स्वतःचा स्क्रीन टाईम किती आहे. तर मी भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.